चला तर मग आज शिमला मिरचीपासून चटपटीत अशी नवीन रेसिपी दाखवणार आहे, चटपटीत अशी. त्यासाठी त्यासाठी ह्या दोन शिमला मिरच्या ह्या बघा, अशा मोठ्या दोन शिमला मिरच्या अशा घ्यायच्या. ह्याचे देठ काढून ते घ्यायचे आहे. हे देठ ते नंतर काढूया. साहित्य मी सांगते तुम्हाला. हे उकडून मी तीन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. ह्याची पण आता साल काढून घे घेते, तो तर गार होतील ना साल काढून घेतल्यानंतर. चला मग आता साली काढून झालेले आहेत आणि आता हे हातान कुस्करून घ्यायचे बटाटे. जास्त शिजवायचं पण नाही हा, एकदम असं मीडियम असं उकडून घ्यायचं. आता माझा बटाटा कुस्करून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये सर्व मसाला घालून घेऊ. आता हा कांदा बघा, मी मोठ्या साईजचा एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची, बारीक कट करून, धुवून स्वच्छ करून. हिरव्या मिरच्या एक तुमच्या आवडी आवडीप्रमाणे. तुमच्या घरी जर लहान मुलं जर खाणारे असतील तर तुम्ही कमी प्रमाण करा. मी ह्या तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हा चाट मसाला एक चमच्यावर घेतलेला आहे. धना पावडर एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, हळद चिमटभर, लाल तिखट तुमच्या आवडी आवडीप्रमाणे टाका हा. आणि आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार.
लागलं तर नंतर बघू मीठ. मिठाचं प्रमाण चाट मसाला टाकलेला आहे ना त्याच्यामुळं. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. चमच्याच्या साहाय्यानं होत नाही ना, म्हणून मग हातानं असं चांगलं मॅश करून घ्यायचं. चाट मसाल्यामुळं एकदम चटपटीत अशी छानपैकी आपली रेसिपी छान होते. आता हे आपलं शिमला मिरचीसाठी सारण तयार झालेलं आहे. आता हे साईडला ठेवू. आता मिरची कटिंग करून घेऊ. आता आपण मिरची कट करून घेऊ. गोल राऊंडमध्ये असं, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, हे बघ ह्या साईजनं कटिंग करून घ्यायचं, जास्त जाड पण नाही. आता याच पद्धतीनं स-, सर्व मिरच्या कटिंग करून घेऊ. हे बघा, आता सर्व कटिंग करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यातल्या बिया पण आपण सर्व काढून घेतलेल्या आहेत. मग आता आपण ह्याच्यामध्ये सारण भरून घेऊ. हे बघा, हे असं सारण घ्यायचं आणि असं दाबून ना असं छानपैकी पोकळ ठेवायचं नाही, नाहीतर आपण ते तळते वेळी ना एकदम आपल्या कढईला चिपकून जातं. दाबून दाबून असं पॅक करून घ्यायचं दोन्ही बाजूनं एकदम असं छानपैकी हे करून घ्यायचं. हे बघा, एक एकदम प्लेन करून घ्यायचं. हे बघा, असं सर्व मिरच्या तुम्हाला आणखीन दाखवते. साधी सोपी पद्धत आहे. गडबडीच्या टायमाला तुम्ही हे असे करू शकताय सकाळच्या नाश्त्याला.
हे पहा, आता हे सर्व असंच सगळ्या शिमला मिरच्या भरून घ्यायच्या. मी आता शिमला मिरची सर्व भरून झालेले आहे. आता हे फ्राय करून घेते. चला तर मग आता तेल टाकून घेऊ कढईमध्ये, पॅनमध्ये. आता हे तेल सर्व पॅनभर असं चांगलं लावून घ्यायचं. आपण हे एक एक असं तेलामध्ये असं ठेवून द्यायचं. गॅसची फ्लेम ना एकदम लो करायची. ते सर्व माझं हे मावलं असतं, पण हे साईडला झाकण नाही बराबर बसणार ना, वाफ नाही लागणार, त्यासाठी मी थोडं फ्राय करायला ठेवलेलं आहे. चला तर आता सर्व पलटी करून घेऊ दुसऱ्या साईडनं. बघा किती छानपैकी कसा कलर आलाय बघा, गोल्डन कलर एकदम. कसा कलर एकदम छानपैकी आलाय. आता असं त्या साईडनं पण शिकून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. हे बघा माझे आता मिरची फ्राय करून झालेली आहे. हे बघा किती छान एकदम.
हे बघा, साईज चीज आहे, लहान मुलांना खूप आवडतं म्हणून हे दोन ह्याच्यावर मी तुम्हाला ठेवून दाखवते. तुम्हाला सर्व ह्याच्यावर ठेवून जरी खाल्लं तरी चालतं, पण हे स्लाइस वापरल्यामुळे अजून जास्त टेस्ट येते. लहान मुलं पण आवडीनं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल शिमला मिरची, लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, आता सर्व हे काढून घेऊ.